मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल पाच बोकड विक्रीसाठी आहेत, सर्व आपण पाहणार आहोत. कोळेकर गोट फार्म, गाव कोगिल बुद्रुक, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला पाच मधला हा पहिला बोकड पहा, यानंतर सर्व पाहणार आहोत आपण. पाहू शकता याची क्वालिटी टॉप क्वालिटीमध्ये आहे. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. चार दात, उंची चाळीस, वजन पंच्याहत्तर किलो. उंची मोजताना पण पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. उंची चाळीस, चार दात, वजन पंच्याहत्तर किलो, टॉप क्वालिटी बीटल. हा एक बोकड आणि यानंतर हे दोन बोकड पहा. हे सहा सहा महिन्याचे आहेत, वजन पस्तीस पस्तीस किलो. दोन्हीचं वय सहा महिने आहे, वजन पस्तीस पस्तीस किलो. प्युअर बीटलमध्ये आहेत मित्रांनो पाचही बोकड. सुरुवातीचा एक बोकड, हे दोन सहा महिन्याचे पस्तीस पस्तीस किलो वजन. आणि यानंतर हा चौथा बोकड पहा, हा चार महिन्याचा आहे, वजन तीस किलो. वय चार महिने, वजन तीस किलो. हा चौथा बोकड, प्युअर बीटल टॉप क्वालिटी. आणि यानंतर हा पाचवा बोकड पहा, हा पण चार महिन्याचा आहे, वजन अठ्ठावीस किलो. वय चार महिने, वजन अठ्ठावीस किलो. तर मित्रांनो सर्व बोकड आपण पाहिले आहेत, तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.